शुभ सकाळ मंडळी, आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आहे महाराष्ट्रीय बेंदूर, बळीराजाचा देव आज बैलाला पूजणार आहे. सगळं हे धन म्हणजे बैल असतं शेतकऱ्याचं. तर आमचे बैल कसे नटवलेत बघा, चला पूजूया. आज आहे बैलपोळा आणि हे बळीराजाचं धन आहे बघा. बैल म्हणजे बळीराजाचं धन आहे. आज बैलपोळा आहे आणि महाराष्ट्रीय बेंदूर आहे आज आपला. आज सर्व प्राण्यांची पूजा केली जाते. बैल, म्हैस, गाय, शेळी, मेंढ्या, बकरी, सगळी कुत्री, मांजरं सगळ्यांची आज पूजा केली जाते. आणि आज बघा बैल किती छान नटवलेत आमची, हे बघा. आणि ह्या रिबीन मी बांधलेत हिरव्या हिरव्या. बघा झुली किती सुंदर टाकल्यात बैलाला, किती छान दिसतात आपली बैल, किती सुंदर. हे बघा मंडळी, आता आमच्या बैलांची पूजा होणार आहे. एक आहे सोन्या आमचा आणि एक आहे रतन. आणि झुली बिली टाकल्यात बघा, रिबीन बिबीन बांधल्यात, किती मस्त सजवलंय त्यांना आणि किती खुश आहेत. आता महिला मंडळ सगळी पूजा करणार आमची. महिला मंडळ या पूजा करायला. हे बघा सगळे उभे राहिलेत महिला मंडळ, व्हिडिओ शूटिंग चाललंय. आणि आमचा बघा काळ्या पण आलाय तिथं. हे बघा इथं बारामोटच्या विहिरीवर आम्ही पूजा घेतली आहे बैलांची. किती मस्त होणार आहे बघा सगळं. ही बघा आमची चिल्ली पिल्ली. हे बघा मंडळी, बैलांना सोन्याचे डाग पण घातले. ते बघा ही ठुशी घातली, ही माझी ठुशी घातली. आणि हे बघा हे मणिमंगळसूत्र घातले वहिनीचं आमच्या. हे बघा मंडळी, आता आमच्या महिला करतायत बैलांची पूजा. महाराष्ट्रीय बेंद्राचा सण साजरा होतोय. आपल्या खऱ्या खुऱ्या बैलांची पूजा होते. बैलांना काजळ लावले, झुली टाकल्या, डिझाईन काढली, हार घातले, रिबीन बांधलेत शिंगाला, बेगीड लावले, गोंडे लावलेत वरती, लिंबांची माळ घातली त्यांना शिंगाला त्यांच्या. बघा किती सुंदर सजवलेत बैल.
बिहाय बिहायचं नाही काय हे बघ वान लावा अगदी. पोळ्या लांब ठेवू नाहीतर मग बैल उभं राहायचं नाही.
हे बघा अशा पद्धतीने बैलांची पूजा होणार आहे.
मागणं कुठं चाललंय तुझं?
चाललंय म्हटल्यानंतर पुढनं काढके बाळा शूटिंग करते.
हा व्यवस्थित.
येते का शूटिंग
आमचे खरे खुरे बैल, बळीराजाचा देव, बळीराजाचं हे धन आहे,
शंकराचा
शंकराचा नंदी, त्याची आज पूजा होत आहे.
चल पुढं.
बैलपोळा महाराष्ट्रीय बेंदूर साजरा होत आहे. हे बघा सगळ्या महिला बैलाचं पूजन करतायत. मी पण पूजन करणार आहे.
मोरी करतो
सगळ्यांचं झालं की मग पूजा करायची.
ओके काय
तर सगळेजण पूजा करतायत, सगळेजण.
तुझं इच्छा आहे का? इच्छा आहे का तुझी? हा मग.
हे बघा आमचे जावई बापू राजू दादांनी बघा माझा भाचा बैल धरलाय.
अरे जवळ उभं राहा की.
मध्ये आमच्या भगवानांना, आमच्या बैलांचा मालक आणि आमचे कारभारी, आणि इथं उभं राहिलाय.
अजून जवळ आहे की पुढे आहे की त्यांच्या. काढा इथं मधीच.
<laughs> चिली पिली सगळे आमचे चिलार फॅक्टरी उभी राहिली आहे बघा. हे अन्वी, हा आता कसे बघितलं, आता आली व्हिडिओ मध्ये. <laughs> हे बघा आमचा मनोज उभा राहिलाय, मनोज भैया मध्येच. ए मनोज भैया इकडे बघ, व्हिडिओ आहे बाबा युट्यूबला. <laughs> छान बैल धरलेत त्यानं, मस्त. हे बघा आमच्या सारिका वहिनी, आमचे कारभारी, आमचे अनिता काकी व्हिडिओ मध्ये दिसते तुम्हाला खुरपताना शेतात. <laughs> आता बैल धरलेत बघा, कशा आमच्या डॅशिंग बायका आहेत बघा, मस्त वाटतंय ना. बैल पण खुश आहेत, एकसारखी बघतेत.
पुढं करा मग काय केले ओरिजिनल आहे ती.
का शीतल आणि रूपामध्ये उभी राहिली बैल धरून. आता आमची पोरं नाहीत, वकील साहेब गेलेत सातारला, मोठा दादा पण नाहीये.
झालं का काढलं?
हो हो झालं झालं.
ते बसली.
हे बघा आमचे हे सगळे रिअल शेतकरी आहेत, मान्या बावड्या, राजू दादा, अण्णा, हे सगळे आमचे रिअल शेतकरी आहेत, खरे खुरे. रोज शेतात काम करणारे, बैल धरणारे, आव थाकणारे, हे खरे खुरे शेतकरी. खरा खुरा बैल पोळा साजरा झाला.
हा काढा फुट तिचा.
हे बघा हे रंजना वहिनी आता बैल धरलाय, रंजना वहिनी. नामदेवराव बैल धरा.
पुढे ये की.
हे बघा आमचे खरे खरे शेतकरी.
अंगावाला तरी आता.
हे बघा ज्वारी चारली जाते बैलांना,
तिकडे घ्या ते. ती नाही खाणार उठता.
दुसरं देते त्याला, दुसरं.
खाणार जेवण खाणार नाही.
बैलांना ज्वारी चारली जाते.
आवय
आता पोळ्या चारायच्या.
गेली नसली त्याला व्यवस्थित खाल्लं.
खातोय आज सगळं काय चालतंय त्यांचं. निवड घ्या मग.
राजवीर दोघांना समान खायला पाहिजे की तसं नाही.
असं द्यायचं असतं.
असं करायचं.
मोठं बाहेर काढायचं.
तोंडात बोट झालं त्याचं नको.
असं धरायचं असं.
अगं काहीतरी घोटाळा करून घेशील.
ए, प्रतीक.
अगं, अगं, खाली पडली, खाली पडली.
जीप खरबुडीत लागते तिची, त्यामुळे सोडते.
नाही चारतो.
मागं धर.
हा, हे बघा, आता वैशाली देते आता घास
इकडं इकडं.
तो बघ कुठे बघतोय, हात तोंडात जातोय का?
बैलांना. हा.
हे असं करायची.
बोट नाही करायची ग, आपलं हे हे करायचं पुढे बैलाचं.
असं असं हात लावतो त्याला नुसता तळाला.
अंगात असा.
आणि शेतकऱ्याची लाखाची दौलत आहे बर का, याला म्हणायचं लाखाची दौलत.
हा, हो. तुझं तोंड घालायचं ना धान्यात आण.
हे बघा मंडळी, आमच्या बैलांच्या झुली बघा.
पाणीला गेला पाहिजे.
हो, झुली बघा. हे बघा, बैलांच्या अंगावर या झुली टाकल्यात, मस्त आहे बघा, किती सुंदर झुली आणल्यात. हे बघा, हे का बघा, हर हर महादेव लिहिलंय नंदीच्या झुलीवर. मंडळी, हे बघा, युवराज आणि हर्षल आणि अण्णा ही खरी खुरी आमच्या बैलाचे मालक आहेत बर का, खरे खुरे बळीराज आहेत.
अहो, कशाचं सकाळपासून रंगावते की बोलतो ना कपडे. इकडे बघा रे.
चला मंडळी, कसा वाटला आमचा आज महाराष्ट्रीय बेंदूर बैलपोळा?
अण्णा, इकडे बघा की.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी आज आनंद घ्या. धन्यवाद.
यक, यक, ए.